नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर आज आपण ना एक स्पेशल टॉपिक घेऊन आलो आहे की उपवास म्हणजे नक्की काय? उपवास म्हणजे वजन कमी करण्यासाठी का धार्मिक? तर धार्मिकरित्या आपण उपवास करतो, पण प्रत्येक गोष्टीचं जे जुन्या लोकांनी ठरवून ठेवलेली आहे गोष्ट, आठवड्यातून एक दिवस उपवास करा, देवासाठी उपवास करा किंवा हे, त्याच्या मागं पण सायंटिफिक रिझन आहेत. तुमचं शरीर डिटॉक्स होण्यासाठी उपवास असतो आणि आपल्याला काय वाटतं की आपण उपवास करतो म्हणजे आपलं वजन कमी होणार, उपवास होणार, वजन कमी होणार, किंवा उपवासामध्ये व्यायाम करायचा नाही, उपवासामध्ये काही खायचं नाही, उपवास कमी खाल्लं की वजन कमी होणार, किंवा उपवास पकडल्यानंतर वजन कमी होणार, किंवा म्हणजे अशा गोष्टी असतात ज्या आपण उपवासामध्ये बोलतो. पण हे सगळं खरं आहे का? नाही. कारण की कसं सांगतोय तुम्हाला मी की उपवासामध्ये नॉर्मली लोक काय म्हणतात, अंगाची हालचाल करायची नाही, व्यायाम करायचा नाही, म्हणजे वजन नाही का आधीच. पण तुम्ही जर प्रॉपर व्यवस्थित जर खात असाल तर तुम्हाला लो इंटेन्सिटी किंवा चालण्याचा व्यायाम करायला काही हरकत नाही. जे तुमचं रुटीन आहे ते चालू ठेवायला काहीसुद्धा हरकत नाही. दुसरी अंधश्रद्धा म्हणजे की खूप कमी खाल्ल्यामुळे किंवा उपवास धरल्यामुळे वजन कमी होतं, तर असं नाही. होईल वजन कमी, त्या उपवासाच्या टायमिंगमध्ये होईल वजन कमी, पण जेव्हा तुमचे उपवास संपतील आणि तुम्ही रेग्युलर जेवण जेवायला सुरू करणार तेव्हा ते परत डबल वेगाने तुमचं वजन वाढणार आहे. त्यामुळे उपवासाच्या वेळी काय खायचं काय नाही ते तुम्ही ठरवायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की उपवासामध्ये बॉडी डिटॉक्स होते. उपवासामध्ये बॉडी डिटॉक्स होते बॉडी डिटॉक्स, पण कधी तुम्ही बॉडी डिटॉक्स होते म्हणाल आणि 100 वेळा चिप्स तळून खाल, तुम्ही तळलेले पदार्थ खा, किती पण नाही का हे खाचाल, तर तशी बॉडी तुमची डिटॉक्स होणार नाही. तेलकट तुपट पदार्थ खाऊन, म्हणजे प्रमाणामध्ये खायचं आहे आपल्याला, कमी तेलाचं खायचं आहे, कमी तुपाचं, तेल तूप शरीराला आवश्यक आहे, त्या गोष्टी घ्यायच्याच आहेत, पण प्रमाण पण आपल्याला कळायला पाहिजे. फायबरयुक्त पदार्थ खायचे आहेत ज्याच्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहील. फळं खायचे आहेत, मखाने खाऊ शकता तुम्ही, काकडी काही ठिकाणी चालते, काही ठिकाणी चालत नाही, काकडीची कोशिंबीर खाऊ शकता. पोटाला थंड करणारे पदार्थ खा तुम्ही. काहींना साबुदाणा खाऊन खाऊन पाईल्सचा त्रास होतो, भरपूर लोकांना हा त्रास मी ऐकलेला आहे. साबुदाणा खाल्लं, उपवास केला की पाईल्सचा त्रास होतो. मग तुम्ही दही खाऊ शकता, तुम्ही काकडी खाऊ शकता, तुम्ही फळं खाऊ शकता. सकाळी तुम्ही डिटॉक्स ड्रिंकमध्ये आपलं आल्याचं पाणी घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता, मध लिंबू पाणी घेऊ शकता. तुम्ही डिटॉक्स ड्रिंक बनवू शकता. रात्री तुम्ही पाणी एक ग्लासभर पाण्यामध्ये किंवा 2 ग्लास पाण्यामध्ये थोडीशी काकडी, ज्यांच्याकडे काकडी चालत नाही त्यांनी नाही टाकली तरी चालेल, लिंबू, पुदिना चालतो, कोथिंबीरसुद्धा चालते आमच्या ठिकाणी. ते टाकून तुम्ही रात्रभर डिटॉक्स म्हणजे काय असतं, भाज्या आणि फळं रात्रभर पाण्यामध्ये ठेवणे आणि सकाळी पाणी पिणे. त्याच्यामध्ये सगळे न्यूट्रियंट्स असतात ते उतरतात, तुम्हाला माहिती आहे. ते पाणी दिवसभर प्यायचं नाही, सकाळी अमावस्येपोटी किंवा हे आपण उपाशी पोटी पेलं तरी तर उपवासामध्ये खाताना नेहमी हळूहळू खायचं आहे, छोट्या प्लेटमध्ये खायचं आहे, खाण्याच्या आधी पाणी प्यायचं आहे आणि बॉडी डिटॉक्स करायची आहे. रोज सकाळी आपलं पोट साफ झालं पाहिजे. उपवासामुळे आपल्याला कोणता त्रास नाही झाला पाहिजे, आपलं शरीरसुद्धा चांगलं राहिलं पाहिजे, मन शुद्ध राहिलं पाहिजे. मन शुद्ध आहे तुमचं, उपवास करताना सुद्धा तुम्ही शुद्ध आहारच घ्यायचा आहे, शुद्ध सकस आहार घ्यायचा आहे, बॉडी डिटॉक्स करायची आणि मेन म्हणजे व्यायाम करायचा आहे. ह्या जर सगळ्या तुम्ही गोष्टी फॉलो केल्या तर धार्मिक आपण म्हणतो, उपवास म्हणजे धार्मिक, पण धार्मिक म्हणजे शुद्ध, शुद्ध असं आपण बोलतो की म्हणजे आपण म्हणतो का नाही धार्मिक गोष्टी म्हणजे त्याला आपण दुसरं वाईट गोष्ट कोणती जोडत नाही, बरोबर. मग खाण्यात सुद्धा तुम्ही खाताना सुद्धा व्यवस्थितच खायचं आहे. हलकंसं अन्न घ्या पण चांगलं अन्न घ्या, कमी खा पण चांगलं खा, योग्य पद्धतीनं खा, योग्य प्रमाणात खा, योग्य वेळी खा आणि मेन म्हणजे पाणी भरपूर प्या, झोप चांगली घ्या, शरीर चालतं ठेवा. उपवास आहे म्हणून झोपून राहायचं आहे, मला उपवास आहे मी काय काम करू आता, मला उपवास आहे असं म्हणायचं नाहीये. आपलं जे रेग्युलर रुटीन आहे ते फॉलो करायचं आहे. भरपूर सारी फळं खा, आपल्या जे वेगवेगळे पदार्थ बनवून खा, दही खा, काय तुम्हाला खायचंय ते खा. उपवासाचं फक्त प्रमाणात खा, चावून चावून खा, शरीर चालतं बोलतं ठेवा, शरीर मन शुद्ध ठेवा, शरीर शुद्ध ठेवा. सगळं शुद्ध ठेवलं की तुमचं वजनसुद्धा वाढणार नाहीये. ह्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये वजन ना कमी झालं पाहिजे न खाण्यामुळं तुमच्या, ना तुमचं वाढलं पाहिजे. अगदी व्यवस्थित तुमचं शरीर मेंटेन राहिलं पाहिजे. 9 दिवसानंतर तुमचं वजन मोजून बघा, तुमचं वजन भले कमी न हो पण वाढलं नाही पाहिजे, लक्षात घ्या. कारण मेटॅबॉलिझम स्लो होतं जर तुम्ही पोटमारा करत असाल तर, आणि फॅट बर्न होत नाहीत. तुम्ही नाश्ता स्किप केला, तुम्ही संध्याकाळचं जेवण मिस केलं तर तुमचं फॅट बर्न होणार नाही आहे. आणि मेन म्हणजे कसं होतं माहिती आहे का, उपवास म्हणलं की लोक खूप पोटमारा करतात, म्हणजे उपवास नाही असू दे नंतर खाईल नंतर खाईल. तुम्ही ज्या 9 म्हणजे 9 सकाळी नाश्ता करत असाल, दुपारी 1ला जेवण, संध्याकाळी 7 7:30 8 वाजता संध्याकाळचं जेवण करत असाल, एखादी आपली ब्लॅक कॉफी घेत असाल 4-5च्या दरम्यान, किंवा सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेत असाल, हे जे रुटीन आहे ना ते 9 दिवस तुम्ही फॉलो करा. आपल्या देवाची भक्ती करा, मन साफ ठेवा, नक्की तुमचं वजन मेंटेन तरी राहील. वाढण्याच्या कमी होण्याच्या गोष्टी लांब राहिल्या, पण जे आहे शरीर त्याच्यातलं तरी काही गमावू नका. हेच मला सांगायचं होतं, बाकीचं काही सांगायचं नव्हतं मला. बाकी तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जे नवीन आहे, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, आता नवरात्री सुरू आहे त्यामुळे सगळीकडं उपवासाचे पदार्थच खायचे चालू आहेत, त्यामुळे वेगळ्या कोणत्या पदार्थाची रेसिपीसुद्धा मी शेअर करत नाही. उपवासाच्या एका एका पदार्थाची रेसिपी मी शॉर्टमध्ये हळूहळू शेअर करत आहे, आधीसुद्धा केलेले आहेत, पण वेगवेगळे स्मूदी किंवा ह्याच्या रेसिपीसुद्धा मी शेअर करत आहे, तर त्या पण जाऊन तुम्ही नक्की बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि आपल्या नवरात्रीचा आनंद घ्या. हे 9 दिवस आहेत, खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत. पुढच्या नवरात्रीमध्ये तुम्ही आत्ताच्यापेक्षा खूप छान दिसण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि सगळं शुद्ध मनाने करा, सगळं चांगलं होईल. Thank you, bye bye.